नमस्कार. माझ्या वाचनात एक रामरायाला केलेली विनंती आहे की मला कसे दागिने तू घडव, आणि मला ती खूप आवडली. अनामिक आहे, कोणी लिहिलं आहे माहीत नाही, माझ्याकडे जशी आली आहे त्याच्यामध्ये नाव वगैरे नाही आहे. तर पण ज्याने लिहिली आहे, रचना केली आहे, त्याला मला खूप आवडली आहे, ही दाद मी देते आणि मी वाचून दाखवते. कवितेचं नाव आहे रामरायालाच मागणी करा की मला अनमोल दैवी दागिना घडवून दे, असे असं त्याचं नाव आहे. चला, विरक्ती आली, दागिन्यांची आसक्ती संपली, या बाह्य सौंदर्यापासून आता मुक्ती हवीशी वाटू लागली. पण सुंदर दिसण्याचा विचार डोक्यातून काही जाईना आणि दागिन्यांची हौस मनाला स्वस्थ ब काही बसू देईना. मग रामाकडे घेतली धाव, म्हणाले तूच यातून मला सोडव रामा, तूच माझा सोनार हो आणि माझे दैवी दागिने घडव. चेहऱ्यासाठी माझ्या घडव सुहास्याचा दागिना, मुखावर माझ्या कधी न उमटो मनातली विवंचना. कानासाठी माझ्या घडव तू असे सुंदर झुबे, माघारही माझ्याबद्दल चांगलंच ऐकू येऊ दे. गळ्याभोवती माझ्या असू देत सतत आप्तजनांचे हात, काय करायचेत आता मला चंद्रहार आणि पोहेहार. पाटल्या बांगड्या यांनी आजवर शोभा वाढवली हाताची, पाटल्या बांगड्या यांनी आजवर शोभा वाढवली हाताची. आता वेळ आहे हात दानाने मोकळी करण्याची. वेळोवेळी सजली माझी मेखला कमरपट्टा यांनी कंबर, आता खरी शोभा ती ताट आहे तोवर. जोडवी पण जड घडव की पाय जमिनीवरच राहतील, जोडवी पण जड घडव की पाय जमिनीवरच राहतील. आता सांग रामा हे सारे दागिने केव्हा देशील, आता सांग रामा हे दागिने केव्हा देशील. दैवी दागिन्यांची माझी मागणी रामचंद्र सोनाराने नोंदवून घेतली. जरा वेळ लागेल असं म्हणत स्वतःची भूमिका स्पष्ट केली. आता रामरायांचं उत्तर पण त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. हसतच वदला रामराया, अहो हे दागिने तयार नसतात कारण त्यासाठी तेवढी मागणी नसते, पण हे अनमोल दागिने घडवेपर्यंत घेणाऱ्या भक्ताची, पैशाची नव्या, घेणाऱ्या भक्ताची मनाची श्रीमंती वाढावी एवढीच माफक अपेक्षा असते.
घडा घडण घडणावळीची काळजी नको, कारण आम्ही ती घेतच नाही. राम नाम चालू ठेव, दागिने लवकर घरपोच होतील. असे दुर्मिळे दागिने घडवत राहणं खरे तर हाच माझा छंद. त्यासाठी मी येथे उभा आहे, तुमच्यासारख्या अनोख्या भक्तांची वाट पाहत. कारण भक्तांची इच्छा पुरवणे, भक्तांना भयमुक्त करणे हेच माझे कर्तव्य. हे रामरायांचे उत्तर पण किती समर्पक लिहि समर्पक वाक्यात लिहिलेले आहे ना. तर मला हे दागिने रामराया लवकरच पाठवेल अशी अपेक्षा आहे. आणि तुम्हालाही असे दागिने मिळो आणि ह्या अशा दागिन्यामध्ये आपण सगळे अगदी छान असं अलंकृत होऊन एकमेकांना भेटूया. तुम्हाला सगळ्यांना येत्या दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही मला ऐकता याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे.